बातमी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातून. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांसाठी स्पेशल डिनरचं आयोजन केलं गेलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या नेत्यांसाठी जेवणाचा बेत आखलाय. मुंबईत राष्ट्रवादीच्या आमदारांसाठी खास जेवण हे बेत आखलेलं आहे. अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री, आमदार आणि माजी मंत्र्यांसह खासदार या यांना सुद्धा निमंत्रण दिले गेलंय. महत्त्वाच्या नेत्यांना आमंत्रण दिलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ज्योत्स्ना, राष्ट्रवादी Congress कडून डिनर डिप्लोमसीचा हा प्रकार सुरू आहे.
अगदी बरोबर आहे जगदीश. आपण बघतोय की एका बाजूला राष्ट्रवादीचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याचा एक मागणी जी आहे ती विरोधकांकडनं सातत्याने केली जाते आहे आणि अशातच अजित पवार यांचा नुकताच वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने मुंबईच्या बांद्रा या या ठिकाणी असलेल्या ताजलँड या हॉटेलमध्ये मंगळवारी डिनर पार्टीचं आयोजन जे आहे ते राष्ट्रवादीकडनं आयोजित करण्यात आलेलं आहे.
हम्म
या डिनर पार्टीमध्ये त्यांच्या पक्षाचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पक्षाचे सर्व आमदार, खासदार, मंत्री जे आहेत ते उपस्थित राहतील.
जी
आपल्याला माहिती आहे जगदीश, यापूर्वी ज्यावेळेस गेल्या आठवड्यामध्ये अजित पवार जेव्हा माध्यमांशी बोलत होते आणि त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर तुम्ही काय निर्णय घेणार आहात, त्यावेळेस अजित पवार यांनी म्हटलं होतं की मी माणिकराव कोकाटे यांच्याशा यांच्यासोबत प्रत्यक्षात जेव्हा भेट होईल माझी त्यानंतर मी निर्णय घेणार आहे.
हम्म जी
माणिकराव कोकाटे यांचं पहिल्यांदा मी बोलणं ऐकून घेणार आहे आणि त्यानंतर निर्णय घेतला जाईल.
जी मात्र ज्योत्स्ना, या या कार्यक्रमाला माणिकराव कोकाटे हे उपस्थित राहणार आहेत का?
अर्थातच उपस्थित राहण्याची शक्यता आहे जगदीश, कारण राष्ट्रवादीचं असं म्हणणं आहे की दर आठवड्याला साधारण मंगळवारी राष्ट्रवादीची एक बैठक होत असते ज्याच्यामध्ये पक्षाचे खासदार, आमदार, मंत्री उपस्थित असतात आणि हीच बैठक जी त्यांची दर आठवड्याला होते तीच बैठक जी आहे ती उद्याच्या मंगळवारी होणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे माणिकराव कोकाटे सुद्धा या बैठकीमध्ये, या उद्याच्या होणार होणाऱ्या बैठकीमध्ये, या डिनर पार्टीमध्ये उपस्थित राहतील. मात्र डिनर पार्टीमध्ये खरोखरच गंभीर चर्चा होईल का माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याबद्दल, त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला रमी खेळताना, डाव खेळतानाचा पत्त्यांचा, मग या सर्वावरती डिनर पार्टीमध्ये खरोखरच अजित पवार आणि माणिकराव कोकाटे यांच्यात गंभीर चर्चा होऊ शकते का, यावर मात्र सवाल उपस्थित होतो.
हम्म ठीक आहे ज्योत्स्ना, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.